गौतम बुद्ध, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजर्षी छत्रपती शिवाजी महाराज, घटनाचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, क्रांतीज्योती जगज्योती बसवेश्वर महाराज, लहुजी साळवे, माता रमाई, माता भीमाई यांच्या अर्थानं खऱ्या अर्थानं शिक्षणाची ज्योत लागली अशा महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले ज्यांनी ज्यांनी समाजासाठी आपलं आयुष्य अर्पण केलं अशा सर्व महापुरुषांना अभिवादन करून विधानसभा दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने आज पुणेमध्ये आपल्या रॅली काढण्यात आली. या रॅलीला उपस्थित असलेले पुण्यातील सर्वच समाज बांधव, मला आज खऱ्या अर्थानं आनंद होतोय की पुणेमध्ये सुद्धा जे गाव मुंबईपर्यंत बदनाम आहे प्रत्येक गोष्टीमध्ये, त्यांनी जर आज पाहिले ना पूर्ण काय तर सगळे विसरून जातील. तुम्हाला आज वचन देतो, ही जी युती आहे ना, याच्या पहिले बी कधी डाग लागू देणार नाही, आयुष्यात पुढे बी कधी डाग लागू देणार नाही, हे तुम्हाला शब्द द्यायला. खेड विधानसभेमध्ये परिवर्तनाची लाट होणार म्हणजे होणार, पूर्णेला अभिमानाचं पद भेटणार, हे यावेळेस अटल आहे. आपल्याला एकच विनंती करायची की आपण जे आज आहेत ते फक्त तीन दिवस टिकवायचं आपल्याला, तीन दिवस. निश्चितच विरोधक हा गगड आहे, ताकदीने नाही पण पैसा नाही, फक्त पैशामुळेच काही कमी जास्त होऊ शकतंय. मला आपल्या सर्वांना एकच विनंती करायची, दोघांचा पण पैसा खूप येणार आहे आणि शंभर टक्के घ्यायचा पैसा, पैसा कोणाचा थोडा नाही. पैसा बराचे खंडून आणल्या ना, किराणा दुकानापासून पुढे बांधल्या ना, कमील्याला पैसा नाहीये. त्याचा पैसा शेतकऱ्याच्या टाळूवरचा लोणी खाल्लेला पैसा आहे, बैमानाचा हरामचा पैसा त्याचा आहे. आणि तुम्हाला सांगतो, हरामचे पैसे खाल्ल्यानं ना पुण्य लागत आहे, इमानदारचा पैसा खाल्ला की पाप लागत नाही, पण हरामचा पैसा खाल्ला की पुण्य लागतंय. आणि तुम्हाला डबल पुण्य कमवायचं का? डबल पैसा त्याचा खायचा मस बटन. निश्चित आपल्या सर्वांना आवाहन करतो की हे दोन दिवस आहेत, फक्त दोन दिवस सांभाळा, विजय आपला आहे. सन्मानाचं पद पुण्याला भेटन, यात काही दुमत नाही. मला सर्व पुणेकरांना एकच विनंती करायची आहे, मी विकासाच्या गप्पा करीत नाही, मी कोणतंच सांगितलं नाही, कारण की आपण सगळे सुजाण आहात आणि घराघरातल्या लेकरा लेकराला माहिती आहे विशाल कदम काय. फक्त बदनाम करते ते गोष्ट वेगळी आहे. चार जण फक्त चार जण म्हणाले पूर्णेतला सलोखा ठेवायचं काम विशाल कदम कंटिन्यू केलंय. नुसतं विशाल कदमवर बदनाम होतं. इतक्या म्हणजे आटीचं इतके असतात, टीका इतक्या होतात की त्याची लिमिटच नाही त्या गोष्टी. टीका करायची त्या गंगाखेडमध्ये एवढं केलं माझं गंगाखेड पार्लरमध्ये विशाल कदम दंगलखोर आहे, हिंदू मुस्लिमच्या दंगली लावल्या, सुवर्ण मराठ्याच्या दंगली लावल्या, आणि असं काय केलं विशाल? तर विशाल कदम एक दंगलची केस असेल ना एक बी, तर माहीत आज राजीनामा देतो वापस, काम वा काम वापस घेतो.
विशाल कदम प्रत्येक दंगलीत सामील होता, यात काहीच दुमत नाही. होतो मी दंगलीच्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी, पण विशाल कदमची भूमिका काय होती हे तुम्हाला माहित आहे का? विशाल कदमची भूमिका प्रत्येक वेळेस मिटवायचीच होती, लावायची कधी नव्हती. लावायची असली असती ना पोलीस वाल्याने मला कधी सोडलं नसतं, माझ्या गुन्हे दाखल केले असते. ज्या दिवशी गुन्हा घडला त्या दिवशी माझ्यावर जे टीका करतात ना की सतराला मी होतो, अरे तिथं होतो पण कधी गेलतो काय केलं हे तर तुम्हाला माहित आहे का? हे महाशय मोकीन बोळे त्या हरामखोराला मी दोनदा केले दगड ठेवून, माझ्या यांनी केले दगडफेक केली विशालनं. अरे दगडफेक केली विशालनं, त्याला तीन जण साक्षीदार आहेत. तिथं कॅप्टन आहे आपले अमजदभाई, जाहेद वकील, अनवर आपला शिक्षक आणि मोकीन भोळे आणि गजानन हिवरे. हे आम्ही पाच जण I P L ठेवलो होतो, I P L B P L ठेवलं होतं पूर्णेचं. त्याची मिटिंग घेऊन आलो आम्ही, आड दुखत होता माझ्या. तिथं मला फोन आला की गल्लीमध्ये अशी अशी घटना घडली, भाऊ लवकर या तुम्ही, तिथं दंगल पेटायची परिस्थिती निर्माण झाली. विशाल कदमला कोणता विचार केला नाही, डायरेक्ट घुसलो मधात. आय जी होते आपले, आपले डीवायस होते खान साहेब, त्याला विचारा. तेवढं कशाला विशाल बहात्ते म्हणून पी ए पी I होते आपले, त्याला विचारा. गणेश राठोड म्हणून पी आय होता, त्याला विचारा. सगळ्यांना विचारा, सगळ्या कोले होते त्यांना सुद्धा विचारा की विशाल कदमची भूमिका काय होती त्या दिवशी. उगाच बदनाम करू नका विशाल कदमला, कारण की विशाल कदमला काम बदनाम करायचं एकच होतं, हीच गोष्ट करू शकतात, याच्या पुढे जाऊन तुम्ही काय करू शकत नाही. काल गावच्या बाहेर चाल, गावच्या बाहेर जाऊन टीका करायला माझ्यावर, याला गावातलं कोणी भेटलं नाही, गावातल्या बाहेरचे लोक आणाले टीका करायला. आणि मी गावातल्या एखाद्याला म्हणून दे मला, काल सुद्धा आपोआप सुटली काहीतरी, भाऊ तुम्ही सिद्धार्थनगर आंबेडकर नगर येऊ नका, तिथे दगड लोक नाही तुम्हाला रोखतो. अरे मला कोणाची माय जमली का विशाल कदमला रोखायला? जर विशाल कदम चुकीचा असता असता शंभर टक्के गेला बी नसता तिथं. पण विशाल कदम मनानं स्वच्छ आहे, विशाल कदमच्या मनात काही नाही. विशाल कदमला एकच वाटतं की पूर्णेचा विकास व्हावा आणि जाती का सलोखा टिकून राहावा पूर्णेमध्ये, हेच विशाल कदम कधी बी हे आहे. कारण की शेवटी आपल्याला जीवन जगता असताना, पूर्णेमध्ये राहत असताना हे सगळे सलोखे आपल्यासोबत ठेवावं लागते. मी पूर्णेकरांना एकच वचन देतो की भविष्यामध्ये आज जे आपण आहे सोबत निश्चित असाच राहणार आहे. तर चुकलं बी ना कुठं तर मी समाजाचा माहीत नाही, कोण्या समाजाच्या वडीलधाऱ्या माणसाला माझा कान धरून सांगायचा अधिकार हे पूर्णेकरांना आहे. एवढं मित्र परिवार आहे माझा. जर विशाल चुकत असेल तर मित्र परिवाराला आज सांगतो की विशाल चुकला निश्चित या मनगटाला धरा म्हणा की विशाल तू चुकायला तिथं सुधारावं लागेल. निश्चित दोन पावलं मागे यायची सुद्धा जिम्मेदारी माझी आहे. ज्या पद्धतीनं तुम्ही मला साथ द्यायला निश्चित त्या पद्धतीनं भविष्यात सुद्धा राहील आणि पूर्णेचं स्वप्न साकार होईल. आपण बघत असताना ज्या गावात आमदार आहे त्या गावचा विकास बघा तुम्ही, वसमत बघा, गंगाखेड बघा, पाथरी बघा, सेलू बघा, जिंतूर बघा. मग आपण का मागे राहायचं? कधीतरी आपण विचार केला पाहिजे या गोष्टीचा. जाती पातीच्या पलीकडे जाऊन फक्त विशाल हा तुमचा आहे म्हणून मतदान द्या, एवढं तुम्हाला आवाहन करायचं. आणि त्या पद्धतीने तुमची चूक होणार नाही. निश्चितच गावचा विकास करायचं काम मी कधी निवडतो असताना. आपल्या आमदार साहेबाचे भाषण ऐकले की तुम्ही? नारळ फोडायला आलते, वॉटर सप्लायचं नारळ फोडायला आलते, वॉटर सप्लाय कुठून वॉटर.